मुंबईमध्ये thackeray आंच्या शिवसेनेला धक्का देण्यासाठी आता राष्ट्रीय स्वयंसेवक संघ सज्ज झालाय. विधानसभा निवडणुकीनंतर आता मुंबई महापालिका निवडणुकीसाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मैदानात उतरलाय. मुंबईच्या प्रत्येक वॉर्डमध्ये संघाची बारीक नजर असेल. पुढच्या 2 महिन्यामध्ये मुंबईत विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून हिंदू मतदारांना साद घातली जाईल. मुंबईतील हिंदू मतांसाठी संघ प्रयत्न करणार आहे आणि लवकरच मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने संघ survey ही करणार असल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी abhishek muthal आपल्या सोबत आहेत. अभिषेक, संघाने ज्या पद्धतीने अगदी ग्रासरूटवरती काम केलं होतं त्याचा परिणाम आपण विधानसभा निवडणुकीत पाहिला होता. आता त्याच पद्धतीने महापालिकेच्या दृष्टीने कशा पद्धतीने दक्षता असेल संघाची?
नक्कीच विधानसभा निवडणुकीनंतर आता मुंबई महापालिकाच्या निवडणुकीसाठी देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा मैदानात आपल्याला उतरताना पाहायला मिळणार आहे. प्रत्येक वॉर्डमध्ये जात संघाची ही बारीक नजर असल्याचं कळत आहे. पुढील 2 महिन्यांमध्ये मुंबईत विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न हा संघामार्फत करण्यात येणार आहे. सोबतच एकूण यामध्ये पाहायचं तर एक प्रकारे लोकांना संघटित करण्याचा प्रयत्न देखील आपल्याला होताना पाहायला मिळेल. विविध कार्यक्रमाच्या अनुषंगानं नेत्यांना देखील एकत्र आणत कशा पद्धतीनं या निवडणुकांना सामोरं जायचं आहे या संदर्भात देखील एकूण survey असतील किंवा चाचपण्या असतील त्या देखील संघाकडनं होताना दिसणार आहे.
धन्यवाद अभिषेक या अपडेटबद्दल.